नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब करा अचूक लक्ष्य चॅनलला, तसेच बेलच्या आयकॉनला प्रेस करा आणि पहा आमच्या अचूक लक्ष्य चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात पहिले.
सर्वच शहरात अतिक्रमणाखाली पालिकेच्या विकास आराखड्यातील आरक्षित भूखंड गिळंकृत करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान बदलापूरमध्ये असाच एक क्रीडांगणाचा भूखंड झोपड्या उभा राहून नष्ट करण्याच्या मार्गावर होता. मात्र जागरूक नगरसेविका मिनल राजन धुळे, मंगेश धुळे आणि ज्येष्ठ नगरसेवक राजेंद्र घोरपडे यांना ह्या क्रीडांगणाचा भूखंड आता वाचवण्यात यश आलं आहे. ठाणे जिल्ह्यातील कुळगाव बदलापूर नगरपरिषदेचा विकास आराखडा सन दोन हजार सहामध्ये लागू करण्यात आला. या विकास आराखड्यात शहरातील मोकळ्या भूखंडावर विविध आरक्षणे लावण्यात आली. असंच एक आरक्षण खरवई भागातील सात एकरच्या मोकळ्या भूखंडावर लावण्यात आले. मात्र सन दोन हजार सहा ते दोन हजार अठरा या काळात कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने आरक्षण क्रमांक नव्याण्णव ह्या सात एकरच्या क्रीडांगणाच्या भूखंडाकडे दुर्लक्ष केलं. दरम्यान च्या बारा वर्षात या भूखंडाचा दीड एकर जागेवर अतिक्रमण होऊन झोपड्या उभ्या राहिल्या. आपल्या प्रभागातील क्रीडांगणावर अतिक्रमण होत असल्याचं पाहिल्यावर स्थानिक नगरसेविका मिनल राजन धुळे आणि मंगेश धुळे यांनी हे ज्येष्ठ नगरसेवक आणि बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांना हा प्रकार सांगितला. घोरपडे यांनी बदलापुरात दोन क्रीडांगण तयार केले आहेत. त्यात कैलासवासी धर्मा खारकर क्रीडांगण आणि दुसरे कैलासवासी रोडू घोरपडे क्रीडांगण तयार केल्याने घोरपडेंना मैदान कसं तयार करायचं याचा चांगलाच अनुभव आहे. मैदान बनविणारे घोरपडे म्हणून ओळखले जाणारे राजेंद्र घोरपडे यांची बदलापुरात ख्याती आहे. ते आपल्या प्रभागाला सर्वात सुंदर आणि स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. युवकांचे प्रेरणास्थान समजले जाणारे घोरपडे आपल्या प्रभागात वर्षभर युवकांसाठी विविध उपक्रम राबवित असतात. त्यात विविध क्रीडा स्पर्धा, क्रीडा शिबिरे, युवा रोजगार मेळावे आयोजित करीत असतात. शहरातील क्रीडांगणाची जागा हडप होत असल्याचं लक्षात आल्यावर राजेंद्र घोरपडे यांनी क्रीडांगण बचावाची भूमिका घेत स्थानिक नगरसेविका मिनल राजन धुळे आणि मंगेश धुळे यांना मार्गदर्शन करत हे क्रीडांगण वाचवण्यासाठी लोकसहभागातून आणि लोकवर्गणीतून हे क्रीडांगण उभं करू अशी कल्पना सुचवली आणि सदर क्रीडांगण हे लोकसहभागातून आणि लोकवर्गणीतून बनवण्याची नगर परिषदेकडे परवानगी मागितली. त्यानंतर काही महिन्यातच लोकसहभागातून आणि लोकवर्गणीतून पाच एकर जागेवर नगर परिषदेचा एकही पैसा न घेता शहरातील दानशूर व्यक्तींच्या मदतीतून कोणी माती, कोणी जे सी बी तर कोणी पाण्याचा पुरवठा करून घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक नगरसेविका मिनल राजन धुळे आणि मंगेश धुळे यांनी बदलापूरच्या खरवईत एक क्रीडांगण वाचवून स्थानिक नागरिकांना पाच एकर भव्य क्रीडांगण तयार केलं. या कार्याबद्दल स्थानिक नागरिक समाधान व्यक्त करत असून आत्ता आमच्या मुलांना घराजवळ मैदानी खेळ खेळण्यासाठी एक मैदान उपलब्ध झाल्याने स्थानिक नगरसेविका मिनल राजन धुळे आणि मंगेश धुळे यांचं कौतुक करत आहेत. तर राजेंद्र घोरपडे यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हे कार्य करू शकलो असे धुळे म्हणत आहेत. नगर परिषद प्रशासनाने शहरातील आरक्षित भूखंडावर लक्ष देऊन ते अतिक्रमणापासून वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं घोरपडे यांचं मत असून खरवईतील क्रीडांगण जागृत नगरसेविकेमुळे आणि शहरातील दानशूर व्यक्तीच्या मदतीच्या लोकसहभाग वर्गणीतून उभं राहिलं असलं तरी काही दिवसातच सदर क्रीडांगणाला नगर परिषदेतर्फे कुंपण बांधण्यासाठी आत्ता आम्ही प्रयत्न करणार असल्याचं राजेंद्र घोरपडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना आपलं मत व्यक्त केलं.
बदलापूर नगरपालिकेच्या खरवई येथील आरक्षण क्रमांक नव्याण्णव हे प्लेग्राऊंडचं आरक्षण आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथले ग्रामस्थ, स्थानिक नगरसेवक नगरपालिकेला विनंती करून सुद्धा अद्यापर्यंत हा हे प्लेग्राऊंड यांनी काही विकसित केलेलं नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि स्थानिक नगरसेवकांनी ठरवलं की आपण स्वतःहूनच आपलं मैदान खेळासाठी तयार करू आणि त्याप्रमाणे त्यांनी मला बोलवलं आणि आम्ही माननीय मुख्याधिकारी यांची भेट घेतली आणि सांगितलं की बाबा आम्ही स्वखर्चानेच हे मैदान तयार करतोय, तर तुम्ही आम्ही आम्हाला परवानगी द्या. त्याप्रमाणे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि बघता बघता संपूर्ण ग्रामस्थ आणि तिथले माजी नगरसेवक, आजी नगरसेवक राजेंद्र धुळे, मंगेश धुळे आणि त्यांच्या सगळ्या टीमने अनेक बांधकाम व्यावसायिकांना हाक घातली, त्यांच्याकडून जे सी बी, डंपर्स, ट्रॅक्टर आणले आणि बघता बघता वीस दिवसात हे मैदान या ठिकाणी स्वखर्चाने केलं. खरं तर पालिकेने एवढं मोठं मैदान आहे, हे आरक्षित मैदान होतं, त्यावरती अतिक्रमण होत आहेत हे बघितल्यानंतर पालिकेने हे केव्हाच करायला पाहिजे होतं, परंतु पालिका न करत असल्यामुळे आम्ही हे मैदान या ठिकाणी केलेलं आहे आणि आज हे सुसज्ज असं मैदान तयार झालेलं आहे, जे भविष्यात या मैदानावरती या परिसरातील अनेक खेळाडू या ठिकाणी तयार होतील, चांगले चांगले खेळाडू तयार होतील. जे खेळाडू आज कल्याण, ठाणा या ठिकाणी जात असतात खेळण्याकरता, त्यांना मैदान नसल्यामुळे, परंतु आता जवळ जर मैदान झालं तर या आजूबाजूच्या गावातील चांगले चांगले खेळाडू या ठिकाणी तयार होतील अशी मी अपेक्षा करतो आणि ज्या ज्या ग्रामस्थांनी इथे येऊन मैदानाला मदत केली त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब करा अचूक लक्ष चॅनलला, तसेच बेलच्या आयकॉनला प्रेस करा आणि पहा आमच्या अचूक लक्ष चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात पहिले.